सीएसएमटीहून अंबरनाथकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनने चार प्रवाशांना धडक दिली आणि त्यातल्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. खरं तर आज सीएसएमटी स्थानकात रेल्वे कर्मचाऱ्यांनी अचानक केलेल्या आंदोलनाचा फटका या प्रवाशांना बसला आणि त्यात दोघांचा हकनाक बळी गेला. दुर्दैवाची गोष्ट अशी की काही महिन्यांपूर्वी मुंब्र्यामध्ये सुद्धा धावत्या रेल्वेतून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणामध्ये निष्काळजीपणाचा ठपका ठेवून दोन रेल्वे इंजिनियर्स आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. या कारवाई विरोधात रेल्वे कर्मचाऱ्यांनी काल अचानक आंदोलन केलं आणि त्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झाली, गर्दी वाढली. त्यामुळे काही प्रवासी ट्रॅकमधून चालत होते. अशाच ट्रॅकमधून चालणाऱ्या दोन प्रवाशांसाठी मुंबईची ही जीवनवाहिनी लोकल ट्रेन मात्र काळ बनून आली आणि जीव घेऊन गेली. निष्काळजीपणाचा ठपका असलेल्या इंजिनियर्सवर कारवाई नको म्हणून रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं, अशा रीतीनं आणखी दोन प्रवाशांसाठी ते जीवघेणं ठरलं. दरम्यान या घटनेची अधिकाऱ्यांनी रात्री पाहणी सुद्धा केल्याचं समजतंय.
मेन लाईनवरची एक जी लोकल आहे त्या लोकलनी धडक बसलेली आहे आणि यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला आहे. यांना हॉस्पिटलमध्ये मध्य रेल्वेच्या तर्फे घेऊन जाण्यात आलेलं आहे आणि यांच्या उपचाराचे आणि बाकीचे प्रयत्न आपण करतो आहोत.
यामध्ये कोणीही मृत असल्याची काही माहिती मिळाली?
अद्यापपर्यंत अशी कुठलीही माहिती आपल्या हातात आलेली नाही आहे. प्रवासी यामध्ये तीन तीन पुरुष आणि एक महिला होत्या आणि या चार जणांना ट्रॅकवरती चालत असताना मागून येणाऱ्या लोकलची धडक बसलेली आहे. लोकलचा धक्का यांना लागलेला आहे आणि त्यातून यांना इजा झालेली आहे. त्यामुळे त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलो आहोत.
आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा,
रिद्धी, आपण जर पाहिलं तर काल संध्याकाळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी सीएसटी स्थानकावर आंदोलन केलेलं आणि त्या आंदोलनामुळे रेल्वे प्रवाशांवर मोठा परिणाम झालेला पाहायला मिळाला. ज्या रेल्वे सेवा होत्या त्या विस्कळीत झाल्या आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर
विस्कळीत झाल्या आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर प्रचंड रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळाली होती आणि एक ते सव्वा तास या रेल्वे सेवा विस्कळीत झाल्या होत्या. त्यामुळे सीएसटी स्थानकापासून प्रत्येक रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी प्रवाशांनी भरलेली पाहायला मिळाली होती आणि त्याच त्याच दरम्यान सीएसटी स्थानकावरून एक रेल्वे अंबरनाथच्या दिशेने येत होती आणि त्या दरम्यान मस्जिद ते सँडहर्स्ट रोड दरम्यान चार लोक रेल्वे रुळावरून चालली होती. त्या चार लोकांना रेल्वेने धडक दिली आणि त्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला तर दोन जणांना जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहे. एकाची प्रकृती जी आहे ती चिंताजनक आहे तर एकाची व्यवस्थित असल्याची माहिती समोर आलेली आहे.
विशेष म्हणजे मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान जी घटना घडली होती नऊ जूनला, त्या घटनेदरम्यान पाच प्रवाशांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर विभागीय चौकशी नेमण्यात आली होती आणि त्या चौकशी दरम्यान चौकशी अंतर्गत दोन व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये त्या जो गुन्हा दाखल झाला होता तो गुन्हा अभियंत्यांवरील गुन्हा मागे घ्यावा ही विनंती होती, ही मागणी होती. या मागणीसाठी रेल्वे कर्मचाऱ्यांनी सीएसटी स्थानकादरम्यान आंदोलन केलं होतं आणि याच आंदोलनादरम्यान जे आंदोलन सुरू होतं त्या दरम्यान एक ते सव्वा तास रेल्वे सेवा ह्या विस्कळीत झाल्या होत्या. प्रत्येक रेल्वे स्टेशनला प्रचंड गर्दी होती आणि घरी जाणाऱ्यांची संख्या ही प्रचंड प्रमाणात पाहायला मिळत होती, कारण संध्याकाळची वेळ होती.
हम्म
अनेक नागरिक हे रेल्वेने, लाखो नागरिक रेल्वेने प्रवास करतात, त्यामुळे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी झाली. दीड तास ट्रेन उशिरा असल्यामुळे अनेक प्रवाशांनी रेल्वे रुळावरून घरी जाण्याचा मार्ग स्वीकारला होता आणि रेल्वे रुळावरून चालत असताना सीएसटी रेल्वे स्थानक ते अंबरनाथच्या दिशेने जाणारी रेल्वे होती, त्याच दरम्यान सीएस सीएसटी स्थानकावरून आली जी रेल्वे होती त्या रेल्वेने सँडस रोड ते मस्जिद दरम्यानचं जे रेल्वे स्थानक आहे त्या दरम्यान चार जणांना धडक दिली होती. त्यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला आणि आता जर आपण पाहिलं तर दोघा जणांना जे जे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे. त्यांची प्रकृती एकाची चिंताजनक आहे तर एकाची प्रकृती व्यवस्थित असल्याची माहिती समोर आलेली आहे.
हम्म
मात्र दोषींना वाचविण्यासाठी जे आंदोलन सुरू होतं त्याच आंदोलनादरम्यान प्रवाशांचा जे नाहक सर्वसामान्य प्रवासी होती त्यांचा मात्र बळी गेलेला आहे. त्यामुळे जे रेल्वे प्रवासी आहेत ते मात्र आता संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहे, कारण या दोषींना वाचवत असताना किती नाहक प्रवाशांचा, सर्वसामान्य प्रवाशांचा बळी घेणार असा प्रश्न देखील रेल्वे प्रवासी उपस्थित करत आहेत. त्यामुळे आता जी ही घटना घडलेली आहे या घटनेवर काही तपास करून पुन्हा एकदा काही कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी शिल्पा.